हाय फ्रेंड्स, चला आपण आज फिश बघणार आहोत. तर बघा, खूप दिवस झाले फिश बघितले नाहीत ना, तर बघा मग. खरं तर फिशचं जीवन किती छान असतं. हे बघा, सतत पाण्यात असतात त्या. एका ठिकाणी गोळा होतात. हे खाद्य त्यांचं. हे खाद्य टाकल्याच्या नंतर ते पण वरती येतात लगेच खायला. बघा, आपण हे आता हे ओपन केले. हे बघा, खाद्य टाकल्यावर कसे येतात ते खायला. बघा कसं कळ कळलं त्यांना लगेच आपल्याला काहीतरी टाकलेलं आहे म्हणून. तुम्हाला यात या माशांचा कुठला कलर आवडला? कुठला तरी मासा आवडलाच असेल ना तुम्हाला नक्की. बारा मासे होते, त्यातनं नऊच मासे राहिलेले आहेत शिल्लक. बाकीचे मग असे खाद्य जास्त कमी झाल्यावर पण जातात किंवा काय प्रॉब्लेम असला काय असलं तर जातात. एक एक दोन दोन गेलेत, एवढे राहिलेले आहेत. आपण जास्त पाण्यात राहिलेलं चालत नाही, पण माशांना पाण्याशिवाय होत नाही. कसं आहे बरं त्यांचं जीवन. माझा तीन वर्षाचा मुलगा आहे, त्या काचेत तुम्हाला दिसतच असेल तो काय करतोय. माझ्याजवळ बसलेला आहे तो.
किती छान फिरतायत ना, मस्त. त्यांनी खाल्लेलं नाही, सकाळी टाकलेलं होतं त्यांना, म्हणून त्यांनी आता काही खाल्लेलं नाही. बघा तुम्हाला दिसत असेल वरती त्यांचं खाद्य तसंच तसं पडलेलं आहे, म्हणजे त्यांना भूक नाही आता. पण म्हटलं आता व्हिडिओ टाकावा, त्यासाठी मी त्यांना खाद्य टाकलेलं आहे खास तुमच्यासाठी. बघा त्यातनं पिंक कलरचा किती छान दिसतोय आणि ब्लॅक पण छान दिसतोय. याच्यात किती कलर आहेत बरं सांगा बरं, किती कलर आहेत बघा. चला छोटे यूट्यूबर चॅनलवाल्यांना पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करत जावा. आणि सगळे छोट्यातनंच मोठे होतात, डायरेक्टली कोणीही मोठं होत नाही. त्यामुळे जसं होईल तसं घरातलं सगळं बघून आपले व्हिडिओ तयार करायचे, टाकायचे, तेवढंच मनोरंजनासाठी काहीतरी असलं पाहिजे घरगुती काम, त्यामुळे मग व्हिडिओ टाकत राहायचे. होता होईल तेवढा प्रयत्न करायचा. शॉर्ट्स व्हिडिओ पण असतात Kitchen Queen Bhavna चॅनलवर, शॉर्ट्स व्हिडिओ पण बघायचे. आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण बाहेरचा पण व्हिडिओ करणार आहोत, तर तुम्हाला मी टाकणारच आहे बाहेरचा व्ह्यूज कसं आहे काय आहे. संध्याकाळी पाऊस नसला तर एखाद्या वेळेस खाली जातो ना फिरायला, मग तिकडचं वातावरण दाखवेलच मी नक्की तुम्हाला.
वेळात वेळ आपलं कामात काम करून आपण व्हिडिओ तयार करत असतो. घरातलं सगळं बघून, मुलांना बघून उरलेल्या वेळेत आपलं व्हिडिओ तयार करायचे ठरवलेलं आहे. तर प्लीज लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. छोट्या यूट्यूब चॅनलवाल्यांकडेही लक्ष देत जावा. बाय. ओके.
चला.